तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण गावाला चालू आहे. कशाबद्दल चालू आहे व्हिडिओमध्ये पुढे दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला म्हणलेलं आपण आज गावाला चालू आहे म्हणून, तर कशासाठी ते तुम्हाला सांगणार आहे. तिकडे मागं एक वाडी दिसते का, उंबरे वाडी दिसते का, उंबरे म्हणून आमच्या गावा शेजारचीच वाडी आणि तिकडे पण आज सप्ताह बसणार आहे आणि आपल्या गावात पण आज सप्ताह बसणार आहे गावात तिकडं. तर आपल्याला तिथवर जायचं आहे आणि उन्हाचा तडाखा पण भरपूर आहे, त्यामुळे निघूयात लवकरात लवकर. मित्रांनो, धरणाचं पाणी पण खूप सोडलेलं आहे, कारण उन्हाळा पण आहे आणि खालच्या गावांना पण पाणी सोडलं जातं ह्या धरणातून. आणि इथं मागं तुम्हाला झाड दिसतंय का लाल फुलांचं, ते झाडाचं नाव काय ते मित्रांनो कमेंटमध्ये लगेच कळवा आपल्याला.
कीर्तनाला उशीर होतोय, चला लवकर. 7:30 वाजून गेले. चला लवकरात लवकर चला.
दर्शनाला आलो कान्होपात्र. नीट कीर्तन ऐका जरा. आपल्याला थोडं कीर्तन करायचंय, पण इतकं मस्त कीर्तन करायचंय, जीवाचे कान करून अगदी साठवायचा प्रयत्न करा भाऊ, माझी विनंती आहे तुम्हाला. असं करत असताना मला त्याचं दर्शन घ्यायचं म्हणून त्या डबड्यावाल्याला त्याने विचारलं आणि त्या डबड्यावाल्याने सांगितलं ते बघा म्हणे ह्या गल्लीनं जा आणि ते पुढे गेलं का कानू पाठकाचं घर आहे आणि तो आत्ताच मी तिथून आलो म्हणला. 2-3 मुलं आहेत त्याला आणि तो तो मुलं खेळत बसलाय म्हणला. एक मांडीवर आहे, एक खांद्यावर आहे, एक पुढे बसले, एक डोक्यावर माती टाकीते त्याच्या आणि त्या मुलांना तो खेळत बसलाय. जा म्हणे महाराज तुम्ही तिथं. असं तो काशीचा वेदांत पंडित निघाला. त्या गल्ली गलीने गली गलीने गली गलीने त्या कानू पाठाकडे गेला. पाहतो तो कानू पाठक समोर दिसतोय, पण काय अवस्था आहे त्याची. अरे म्हणे काशीपर्यंत याची कीर्ती मी ऐकली, काशीपासून याच्या शोधाला आलोय मी, याच्या दर्शनाला आलोय आणि काय याचा अवस्था आहे म्हणला. हे सकाळी उठले आणि त्या पोरांना त्या कार्ट्यांना खेळत बसले म्हणला. एक मांडीवर घेतले, खांद्यावर घेतले, एक डोक्यावर घेतले, कोण डोक्यात माती टाकीत आहे. हा, अरे वेळ कोणती?
संग कर लो, संग कर लो, तेरी बिगड़ी बनेगी. संतन की संग कर लो, संग कर लो, तेरी बिगड़ी बनेगी. संतन के संग जरा लागो, तेरी बिगड़ी बनेगी. संतन के संग जरा लागो, तेरी बिगड़ी बनेगी. बिगड़ी बनेगी तेरी, बिगड़ी बनेगी. बिगड़ी बनेगी तेरी, बिगड़ी बनेगी. बनेगी तेरी, बिगड़ी बनेगी. बिगड़ी बनेगी तेरी, बिगड़ी बनेगी. संतन के संग जरा लागो, संग कर लो, तेरी बिगड़ी बनेगी. संतन की संग कर लो, संग कर लो, तेरी बिगड़ी बनेगी. संतन की संग कर लो, तेरी बिगड़ी बनेगी. संतन की संग कर लो, संग कर लो, तेरी बिगड़ी बनेगी. हो, स्वल्प वाट चला जाऊ, स्वल्प वाट चला जाऊ, स्वल्प वाट चला जाऊ, स्वल्प वाट चला जाऊ, हो, स्वल्प वाट चला जाऊ, स्वल्प वाट चला जाऊ, स्वल्प वाट चला जाऊ, स्वल्प वाट चला जाऊ, हो, स्वल्प वाट चला जाऊ, स्वल्प वाट चला जाऊ, हो, स्वल्प वाट चला जाऊ, स्वल्प वाट चला जाऊ, हो, स्वल्प वाट चला जाऊ, स्वल्प वाट चला जाऊ, हो. वाचे गाऊ विठ्ठल, वाचे गाऊ विठ्ठल, वाचे गाऊ विठ्ठल, वाचे गाऊ विठ्ठल, वाचे गाऊ विठोबा, वाचे गाऊ विठोबा, वाचे गाऊ विठोबा,
हो, मोजून एक भार सोनं दिलं आणि ते सुवर्ण दिलेलं पहिलं त्या राजाला मिळालेलं त्या वेशाचं ते परत देऊन टाकलं. आणि ह्या कौशिक ब्राह्मणाने परत राजाला एक भार सुवर्ण दिलं. आणि ते कौशिक ब्राह्मण घेऊन जात असताना राजाला शपथ घेऊन आण म्हणून सांगितलं का परमेश्वराची शपथ आहे, आजपासून ही माझी धर्मकन्या. कोण आहे? धर्मकन्या. बरं असू द्या, त्यांनी जरी धर्मकन्याप्रमाणे जरी तिचा सांभाळ केला पण ती आई आहे त्या बाळाची, तिला घेऊन जातोय म्हणजे तिला विक्रीच केलं ना, कुठं का होईना पण विकलीच ना, फक्त मग वाईट कर्मातून सोडवली आणि सत्कर्मात तिचा प्रवेश केला, एवढा बदल केला. पण आता पुढचा प्रसंग दाना आता थोडा माय बापांनो बारकाईने लक्ष ऐका, लक्ष देऊन ऐका. विठ्ठला विठ्ठला. त्या कौशिक ब्राह्मण त्या आईला घेऊन जात असताना, रोहिदासाच्या आईला घेऊन जात असताना रोहिदासाने परत तसाच अट्टहास केला. अहो शेवटी माई आहे ती, शेवटी कोण आहे? माई आहे. माई लेकराची तारातूट झाल्यावर काय अवस्था आहे होती. तो रोहिदास रडत रडत परत त्या आईकडे गेला. राजा हरिश्चंद्राने त्याचा हात सोडून दिला, दर्शन घेतलं आणि आई तू कधी येणार, नको ना मला सोडून जाऊ, आई तू मला सोडून नको ना जाऊ, तुझ्या विना मी कसा वाढेन, मला दूध कोण पाजील, मला जेवू कोण घालील, माझा सांभाळ कोण करील, नको ना जाऊ आई तू, मग मी येऊ का तुझ्या सोबती, मी पण तुझ्या सोबतीच्या. मग आपली बाळ सुद्धा तेच म्हणतात. असं करत असताना तारामतीचा हृदय दाटून आलेलं आहे. अहो बाळ आहे ते.
दोघाही मायलेकरांचा आक्रोश चाललेला आहे. सगळ्या बाजारातली लोक गोळा झालेली आहेत आणि सर्वांनी ती अवस्था पाहिली. सर्वांनी ती अवस्था पाहिल्याच्या नंतर त्या कौशिक ब्राह्मणाला सर्व समाजाने आग्रह केला, म्हणे मायलेकराची तुटी करू नका महाराज, तुमचे तेवढे दानासूर तुम्ही आहे, तर एक भार सुवर्ण ते बाईचं दिलं तसंच अर्धा भार सोनं ह्या मुलाचं द्या आणि मायलेकरांची तरातुटी करू नका, त्याला संगती घेऊन घ्या. ते गेले. कौशिक ब्राह्मणाने सरळ सांगितलं की तारामतीला कोणती जबाबदारी असेल तर फक्त अतिथी देवो भव समजून सर्वांना जेवण पुरवायचं आणि त्या अन्नक्षेत्रामध्ये राहायचं. असं करत असताना त्या कामाला तारामतीला लावलं आणि त्या बाळाला, 5 वर्षाच्या बाळाला त्या कौशिक ब्राह्मणाने काय काम दिलं तर फक्त पूजेसाठी फुलं आणून द्यायची, दररोज सकाळी जाऊन फुलं घेऊन यायची. अशी दोन्ही मायलेकरं असं काम करत होते. आणि राजा हरिश्चंद्राला ब्रह्माजीने विकत घेतलं, त्याला स्मशानभूमीचं राखाण त्याला दिलं. इथपर्यंत हा प्रसंग आहे. आता पुढचा प्रसंग बघा. रोहिदास एक दिवस पहाटे उठून मित्रांसमवेत फुलं आणायला बगीच्यात गेला आणि त्या बगीच्यात जात असताना फुलं तोडत असताना तोडता तोडता एक अकराळ विकराळ सर्प आला आणि त्या बाळाला पायाला कडकडून चावा घेतला, हंबरडा फोडला आणि धरणीवर तो कोसळला. बघा प्रसंग कसे येतात. चुकलिया वर्म फेरा पडे. मग माणसाने जीवनात जर चूक केली तर असे प्रसंग येत असतात माणसावरती. मग त्यांना चुकलं नाही, आपण कसं वागलं पाहिजे. तेव्हा त्यांनी काय केलं, तो हंबरडा पडून जमिनीवर तो कोसळला आणि त्या शेवटच्या क्षणामध्ये तो मित्रांना जवळ बोलून घेतलं. त्या रोहिदासांनी सांगितलं, ए मित्राओ, माझ्या तर्फे माझ्या आईचं जाऊन स्तवन करा, तिला सांगा, त्या आईला माझ्या सांगा की म्हणावं तुझ्या रोहिदासाला फुलं तोडत असताना सर्पदंश झाला, तो सर्पदंशाने मेला, एवढा निरोप माझ्या आईला सांगा तुम्ही. कोण सांगत होतो? रोहिदास सांगत होता मित्रांना. आई स्वयंपाक करत होती, ते मित्र पळत गेले आणि त्या पर्णकुटीच्या दारात गेले आणि हाका मारून सांगत होते, तारामती आई, तारामती आई, तुझ्या सर्पदंश झाला, तो धरणीवर तो कोसळलाय. पहिले दिवस कसे ना आत्ताचे दिवस परत कसे, कुठल्या संकटातून निघाली आणि कोणत्या अग्नीत जाऊन पडली बघा ना तुम्ही. तो प्रसंग कसा आहे बघा. अहो पीठ पीठ मिळत होती, पिठाचे हात घेऊन बाहेर आली. रुईदास रुईदास करून छाताड मोडत होती, तोंडावर फटके मारत होती, डोकं जमिनीवर आपटत होती. अशा अवस्थेत त्या बगीचात गेली आणि त्या रुईदासाचा शोध घ्यायला लागली. रुईदास त्या फुलाच्या बगीचामध्ये झाडात अडचणीत पडलेल्या अवस्थेत तो होता. तारामतीच्या पायाला लागलं, काय लागलं म्हणून बघायला गेली तर खाली रुईदासाचं प्रेत पडलेलं आहे. काय त्या आईचा आत्मा म्हणत असेल. त्या चिमुरड्याचं प्रेत आपल्या छातीशी लावून हंबरडा फोडला रुईदासा. दरदरोनी पाना बाळा
बाळा कुण्या चंडाळाने प्राण तुझ घेतला बाळा बाळा कुण्या चंडाळाने प्राण तुझ घेतला बाळा बाळा कोण्या चंडाळाने तुझा प्राण
ती तारामती काकुलतेऊन हंबरडा फोडून सांगत होती, आक्रोश करत होती, बाळा काय करू मी, माझं हे नशीब, मी किती पांढरी असेल, किती दुर्दैवी असेल.
तुम्ही आम्ही खेळी मेळी, तुम्ही आम्ही खेळी मेळी, हो तुम्ही आम्ही खेळी मेळी, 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 हो तुम्ही आम्ही खेळी मेळी, तुम्ही आम्ही खेळी मेळी. गदाधरी आनंद गदाधरी आनंद.
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज.